आता उन्हाळा जवळ आलाय म्हटल्यावर तुम्ही सर्व उसाचा रस तर प्यायला सुरुवात करणारच नाही का? उसाचा रस प्यायल्यावर किती तृप्त वाटतं ना? मग उसाचा रस पिण्याचे आरोग्यावर नेमके काय फायदे आहेत? चला या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सो फायदे जाणून घेऊयात, पण त्याआधी उसाच्या रसामध्ये नेमकं काय असतं? तर या रसामध्ये लोह, धातू, calcium, chromium, magnesium, potassium, zinc हे धातू असतात. तसंच vitamin A, B, C, proteins आणि विरघळणारे फायबर्स मोठ्या प्रमाणात असतात. मग आता उसाच्या रसाचे फायदे कोणते? तर नंबर 1, कावीळमध्ये फायदेशीर. हो, तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण कावीळग्रस्त व्यक्तीला देखील उसाचा रस देण्याचा सल्ला दिला जातो. यकृतासाठी हा रस अत्यंत फायदेशीर मानला जातो. त्यामुळे यकृताचं कार्य सुधारतं, त्याशिवाय सर्व आजार दूर राहायला मदत होते. त्यामुळे या उन्हाळ्यात उसाचा रस नक्की प्या. नंबर 2, युरिन इन्फेक्शन मध्ये सुद्धा फायदेशीर. आता हे ऐकून तर तुम्हाला अजून आश्चर्य वाटले असेल, पण लघवीमध्ये होणारी जळजळ म्हणजेच युरिन इन्फेक्शन यासाठी सुद्धा उसाचा रस फायदेशीर ठरतो. यामुळे मुतखडा, लघवीचे अल्प प्रमाण, लघवी साफ न होणं या सर्व समस्या दूर व्हायला मदत होते. नंबर 3, हाडांचं आरोग्य सुधारतं. या रसामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, लोह, पोटॅशियम, फॉस्फरसचं प्रमाण मुबलक असतं. हे सर्व घटक आपल्या हाडांचं आरोग्य सुधारण्यासाठी खूप जास्त मदत करतात. नंबर 4, प्रतिकारक शक्तीत वाढ होते. रक्तातील रक्तशर्करा नियंत्रित ठेवणं, शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवणं, घशाचे आजार दूर करणं, फ्लू सारखे आजार प्रतिबंध करणं, शरीराचं तापमान नियंत्रित करणं, शरीराचं वजन नियंत्रित करणं या सर्व गोष्टींमध्ये उसाच्या रसाचा फायदा होतो. नंबर 5, पोट साफ ठेवतं. उसाच्या रसात फायबर मोठ्या प्रमाणात असतात, त्यामुळे पोट साफ व्हायला खूप जास्त मदत होते. नंबर 6, उष्माघातापासून बचाव करण्यासाठी, हो म्हणजे सनस्ट्रोक पासून बचाव करण्यासाठी सुद्धा उसाचा रस फायदेशीर आहे. उन्हाळ्यात घोळाना फुटणं, लघवीतून रक्त जाणं असं होत असेल तर आठवड्यातून एक वेळा उसाचा रस तुम्ही प्यायला हवा. नंबर 7, मधुमेहींसाठी सुद्धा फायदेशीर. हो, ऊस आपल्या शरीरातील ग्लुकोजचं प्रमाण नियंत्रित करायला मदत करतो. यात नॅचरल स्वीटन्स असतात, यामुळे मधुमेह असणाऱ्यांनी उसाच्या रसाचं जास्त प्रमाणात सेवन करायला हवं. मात्र ते गोड असल्यामुळे एकदम जास्त प्रमाणात त्याचं सेवन करू नका. नंबर 8, लिव्हर हेल्दी ठेवतं. लिव्हरसाठी ऊस अत्यंत उपयोगी मानला जातो. लिव्हरच्या आजारांमध्ये लिव्हरच्या पेशींना बळ देण्याचं कार्य हे ऊसातील घटकांद्वारे होतं. यामुळे लिव्हर हेल्दी राहायला मदत होते. सो that's all. आपल्या आवडीचा ऊसाचा रस आपल्या आरोग्यासाठी केवढा फायदेशीर आहे हे तुम्हाला या व्हिडिओमधून कळलंच असेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जर तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल सो लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.